पाच वर्षे मंत्री असताना जनता आठवली नाही आणि त्याचे तीव्र पडसाद निवडणुकीत उमटले आणि तत्कालीन केंद्रीय मंत्र्यांना घरी बसावे लागले आणि आता घरी बसल्यानंतर त्यांना जनतेची आठवण येते. मेळुस्के येथे झालेल्या पुलाचे संपूर्ण श्रेय हे दिवंगत खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांना जाते. उगाच कोणत्याही कामाचे श्रेय घेऊ नये असा सणसणाटी टोला भाजप युवा मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष व विद्यमान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिंडोरी लोकसभा समन्वयक योगेश बर्डे यांनी लगावलाय. चार दिवसांपूर्वी शिवसेना नेते व खासदार संजय राऊत, खासदार भास्कर भगरे, खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते या पुलाचे उद्घाटन झाले होते. यावर माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी उद्घाटनावर टीका केली आहे. त्यास प्रतिउत्तर योगेश बर्डे यांनी दिले. बघूयात योगेश बर्डे काय म्हणताय.
परवा मेळुस्के येथे कादवा नदीवरच्या पुलाचं उद्घाटन शिवसेना नेते खासदार आदरणीय संजयजी राऊत साहेब, त्याचप्रमाणे दिंडोरी लोकसभेचे खासदार भगरे सर, नाशिक लोकसभेचे खासदार राजाभाऊ वाजे या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी कादवा नदीवरच्या पुलाचा भूमिपूजन समारंभ त्या ठिकाणी पार पडला. आणि आज त्या ठिकाणी वेगवेगळ्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी माजी खासदार, माजी केंद्रीय राज्यमंत्री दिंडोरी लोकसभेच्या त्यांनी त्या ठिकाणी आज वर्तमानपत्राच्या माध्यमातून बातम्या लावल्या की जे विरोध करणारे होते तेच आज विकास कामांना विरोध करणारे आज त्या विकास कामांचे उद्घाटन त्या ठिकाणी करताय, त्याच्यात ते श्रेय घेताय. त्यांचं म्हणणं की त्या पुलाला मी मंजुरी दिली, मी कोट्यवधी रुपये मंजूर करून दिले. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की त्या पुलाला त्यांची मला किंचित सुद्धा त्या ठिकाणी मदत झालेली नाही. त्यांनी ना त्या पुलासाठी कुठे मला पत्र दिलं, ना माझ्या पुलासाठी त्यांनी त्या ठिकाणी शिफारस कुठे केली, ना त्यांनी कुठल्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी तो पूल मंजूर करावा म्हणून फोन केले. हा सगळा जो पाठपुरावा आहे, कुठलंही एखादं विकास काम मोठं त्या ठिकाणी करत असताना त्याच्या गेले अनेक वर्ष त्याचा पाठपुरावा असतो. आणि ह्या पुलाचा पाठपुरावा सुद्धा दिवंगत खासदार स्वर्गीय हरिश्चंद्रजी चव्हाण साहेब हे खासदार असतानापासून तो पाठपुरावा माझा त्या ठिकाणी चालू होता. आणि पूर्वी ते खासदार असताना प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये फक्त रस्ते घेता येत होती, त्या ठिकाणी त्या रस्त्यांमध्ये त्या योजनेमध्ये पुलाचा समावेश करता येत नव्हता. आणि म्हणून आज दिवंगत खासदार हरिश्चंद्र चव्हाण साहेब मला दोनदा दिल्लीला त्या ठिकाणी गडकरी साहेबांकडे घेऊन गेले. आम्ही त्या ठिकाणी त्या पुलाच्या किती नितांत गरज आहे त्या सगळी वस्तुस्थिती आम्ही गडकरी साहेबांकडे मांडल्यानंतर गडकरी साहेबांनी तो विषय मनावरती घेतला आणि त्या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये त्या पुलाचा सुद्धा समावेश करता यावा म्हणून त्या ठिकाणी त्या योजनेमध्येच त्या ठिकाणी थोडासा बदल करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये कालावधी गेला, त्याच्यामध्ये बरेच दिवस त्या ठिकाणी गेले आणि त्यानंतरच्या काळामध्ये या खासदार झाल्या आणि त्या ठिकाणी मंत्री झाल्या, परंतु त्यांचं म्हणणं ते मी केलं. परंतु मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही जशा खासदार होत्या तशाच मी सुद्धा बीजेपीचा, भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष होतो आणि तुम्ही पाच वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीत आलेल्या होता, मी पंधरा वर्ष त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत काम केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आता त्या वर्तमानपत्राच्या बातम्यांमधून म्हणताय की पक्षाच्या माध्यमातून मी ते काम केलं, मी जनतेची यांनी दिशाभूल केली. तुम्हाला कधीपासून जनतेचा पुळका यायला लागला? पाच वर्ष आपण त्या ठिकाणी खासदार असताना, मंत्री असताना आपल्याला जनता आठवली नाही आणि आता आपल्याला जनतेने आपली जागा दाखवल्यानंतर, आपल्याला घरी बसवल्यानंतर आता आपल्याला त्या ठिकाणी जनता आठवते. आणि म्हणून खऱ्या अर्थाने अतिशय केविलवाणा प्रयत्न त्यांना खरं तर हे शोभत नाही. मला असं वाटलं होतं की पराभव झाल्यानंतर थोडीफार त्यांच्यामध्ये राजकीय परिपक्वता आली असेल, परंतु आजच्या बातम्या पाहिजे बघितल्यानंतर त्यांच्यात ती राजकीय परिपक्वताच शिल्लक राहिली नाही असं माझं त्या ठिकाणी स्पष्ट म्हणणं आहे. आणि जर तुम्ही खरोखर तुम्हाला वाटत होतं की खरोखर मी योगेशच्या गावच्या पुलाला मदत केली, खरोखर मनापासून मदत केली, तर तुम्ही त्या दिवशी निधड्या छातीनं त्या ठिकाणी तुमच्या कार्यकर्त्यांसहित तुम्ही यायला पाहिजे होतं. तुम्ही माझ्यावर आरोप करताय की गुपचूप उद्घाटन केलं. अहो मी आता हाडाचा शिवसैनिक आहे, मी कोणाला घाबरत नाही आणि घाबरणार पण नाही. तुम्हाला वाटत असेल आता मी सत्ता आहे, सत्तेच्या जोरावरती यांना दाबण्याचा प्रयत्न करू, अशा सत्ता आम्ही खूप बघितल्या. त्यामुळे हे अशा पद्धतीने मला कृपा करून डिवचू नका, नाहीतर अजून माझ्यासारखं त्या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे. तुम्ही एक महिला आहात, महिला म्हणून मी तुमचा आदर करतो, तुमचा सन्मान करतो, परंतु लोकप्रित लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी निष्क्रिय होतात आणि भविष्यातही तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून निष्क्रियच राहाल, कारण मी तुमच्यासोबत पाच वर्ष काम केलंय, मला पुरेपूर तुमची त्या ठिकाणी काम करण्याची पद्धती माहिती आहे. तुम्ही जनतेचा विकास नाही केला, तुम्ही फक्त स्वतःचा विकास केला, तुम्ही फक्त तुमच्या स्टाफने स्वतःचा विकास बघितला, तुम्ही तुमचा विकास बघितला, तुम्हाला जनतेशी काही पडलेलं नव्हतं. तुम्ही खरोखर जनतेचा विकास केला असता, जनतेला खरोखर न्याय द्यायचा प्रयत्न केला असता, तर जनतेने तुम्हाला घरी बसवलं नसतं, जनतेने पुन्हा लाखो मतांनी तुम्हाला त्या ठिकाणी निवडून दिलं असतं. परंतु लाखो मतांनी जनतेने आपला पराभव केला, हे का केला याचं आत्मपरीक्षण त्या ठिकाणी आपण करावं. आणि मला तर निश्चितपणे सांगावं असं वाटतं की आता आपण किती आदळआपट केली, किती आपण वरची भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांना भासवण्याचा प्रयत्न केला की मी आता खूप काम करते, आता वेळ निघून गेली. मला नाही वाटत भारतीय जनता पार्टी दोन हजार एकोणतीस ला तुम्हाला लोकसभेचं तिकीट देईल, आणि दिलं तरी दिंडोरी लोकसभेची जनता तुम्हाला कधीच स्वीकारणार नाही, कारण त्यांनी तुमचं कामकाज जवळून बघितलंय. अनेक शेतकरी मी स्वतः दिल्लीला घेऊन आलेलो होतो, ते शेतकरी सुद्धा साक्षीदार आहेत की आपण त्यांना कशा पद्धतीने दिल्लीला कशा पद्धतीने आपण वागणूक दिली, त्यांची कामं केली का नाही केली, हे सगळे अनेक शेतकऱ्यांनी माझ्यासोबत त्या ठिकाणी अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे आपण त्या ठिकाणी हे सांगण्याची आवश्यकताच नाही की मी जनतेची कामं केली आणि आम्ही त्या ठिकाणी लोकांना विरोधाभास निर्माण करतो, आम्ही नाही करत, त्या ठिकाणी जनतेने स्वतः अनुभवलंय. त्यामुळे आता आपल्याला जनतेने घरी बसवलंय तर आपण शांतपणे त्या ठिकाणी निमूटपणे बसावं, विनाकारण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना डिवचू नये, नाही तर आम्ही जशास तसे उत्तर द्यायला त्या ठिकाणी समर्थ आहोत.